नमस्कार, मी डॉ.आशिष जैतपाळ. आजचा व्हिडिओ Ksagarpublicationने प्रकाशित केलेल्या व मी लिहिलेल्या नवीन पुस्तकाचा परिचय करून देण्यासाठी आहे. पुस्तकाचं नाव आहे एथिक्स इन्टिग्रिटी ॲन्ड ॲप्टिट्यूड. पुस्तकाचं स्वरूप कसं आहे आणि त्याचा फायदा कशासाठी होणार आहे याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. GS 4 UPSCचा एथिक्स इन्टिग्रिटी ॲन्ड ॲप्टिट्यूडचा जो पेपर आहे, अर्थात नीतिशास्त्र, सचोटी आणि अभिक्षमताचा जो पेपर, आणि MPSCचा नवीन पॅटर्न जो 2025 पासून सुरू होणार आहे त्याच्यामधील हा GS 4चा पेपर, याच्यासाठी स्पेसिफिकली हे पुस्तक आहे. आणि UPSCचे आत्तापर्यंत 2013 ते 2024 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका व त्यांची सविस्तर उत्तरे असं ह्या पुस्तकाचं स्वरूप आहे. 2013 ते 2024च्या UPSCच्या प्रश्नपत्रिकांचं सविस्तर विश्लेषण मराठीमध्ये. मराठीमध्ये हे पहिलं पुस्तक आहे की जे UPSCच्या इथिक्सचे प्रश्न आणि उत्तरं देत आहे. याचा फायदा काय आहे बघा, आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की हेच फक्त प्रश्न उत्तर स्वरूपातील पुस्तक आहे, तर याची जर इंडेक्स तुम्ही बघितलीत तर लक्षात येईल की याच्यामध्ये आपण टॉपिक वाईज कॅटेगरायझेशन केलेलं आहे प्रश्नांचं. नीतिशास्त्र आणि मानवी परस्पराभिमुखता जो इथिक्स आणि ह्युमन इंटरफेसचा टॉपिक आहे, त्याच्यानंतर अभिवृत्ती ॲप्टिट्यूडचा सेकंड पॉईंट आहे, भावनिक बुद्धीचा चौथा मुद्दा आहे. या मुद्द्यानुसार आणि त्यामध्ये UPSCने विचारलेले प्रश्न एकत्रित केलेले आहेत, जेणेकरून एक कॉम्प्रिहेन्सिव्ह सोर्स म्हणून तुम्ही ह्याला पुस्तकाला फॉलो करू शकता. म्हणजे एखाद्या टॉपिकवरचे सगळे प्रश्न केले तरी सुद्धा तो टॉपिक तुमचा कॉम्प्रिहेन्सिव्हली कव्हर होईल. तुमच्या आधी वाचलेल्या किंवा आधी तुम्ही ज्या नोट्स फॉलो केलेल्या आहेत, जे संदर्भ ग्रंथ वापरलेले आहेत, त्यांना एक पूरक आणि व्हॅल्यू डिफरन्शिएटिंग कंटेंट म्हणून ह्या पुस्तकाकडे बघता येईल. अतिशय उत्तम अशा संदर्भ ग्रंथांचा आधार घेऊन ह्या पुस्तकातील उत्तरं लिहिलेली आहेत. म्हणजे मग ते इंग्रजीमधील एथिक्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हे पॅट्रिक शिरीनचं पुस्तक असेल, मराठीमधील पाश्चात्य नीतिशास्त्रावरील मेपू रेगनचं पुस्तक असेल, यासारखे दर्जेदार संदर्भ ग्रंथ अभ्यासून हे पुस्तक बनवलेलं आहे. त्यामुळे मराठी माध्यमातून इथिक्सचा पेपर लिहिताना, नीतिशास्त्राचा पेपर लिहिताना जी परिभाषा अपेक्षित आहे ती परिभाषा या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. म्हणजे सतत आपण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना आपण असं म्हणत असतो की त्यांची अवस्था अशी झालेली असते, ते एका मराठी चित्रपटातील एक संवाद आहे, मी शब्द शोधतो दिव्य नव्या तेजाचा. म्हणजे अशी अवस्था आहे की मी चांगले शब्द, कीवर्ड याच्या शोधात आहे. हा शोध तुमचा या पुस्तकासोबत संपेल, कारण याच्यामध्ये चांगल्या दर्जेदार कीवर्डचा, परिभाषेचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर इथिक्सच्या कंटेक्स्टमध्ये मी नेहमी वर्गात असं म्हणतो की इथिक्सचा अभ्यास कधी सुरू होतो, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या नोट्स कंप्लीट करता आणि ॲक्च्युली लिहायला सुरुवात करता त्यावेळेला इथिक्सचा अभ्यास सुरू होतो. आणि त्यावेळेला प्रश्न पडतो नक्की या प्रश्नात लिहायचं काय, कारण फक्त कंटेंट असून एक्सप्रेशन येतं असं नाही, कारण कळलं पाहिजे की नक्की या प्रश्नात काय लिहायचं आहे. त्या कंटेक्स्टमध्ये सुद्धा हे पुस्तक तुम्हाला अतिशय महत्त्वाचं ठरेल.
आणखी या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय आहेत, तर पाचवा जो मुद्दा आहे आपल्या सिलेबस पॉईंटमधला, मॉरल थिंकर्स आणि फिलॉसॉफर्स, नैतिक विचारवंत, मग ते भारतातील असू द्या किंवा पाश्चात्य विचारवंत असू द्या, ते विचारवंतां रिलेटेड विद्यार्थ्यांकडे तितकं कंटेंट नसतं. इंग्रजीमध्ये सुद्धा परीक्षा भूमुख या पाचव्या मुद्द्यावरती फार कंटेंट नाहीये. या पुस्तकामध्ये तुम्हाला मग जे कृष्णमूर्ती असतील, एस राधाकृष्णन असतील, असे भारतीय विचारवंत तर सापडतीलच, पण त्यासोबत सॉक्रेटिस, प्लेटो, सोफिस्ट, स्केप्टिक्स अशा प्रकारचे पाश्चात्य नीतिशास्त्रामधील प्रमुख जे विचार आहेत ते सुद्धा पूर्ण पुस्तकभर तुम्हाला मिळतील. त्यामुळे हा पाचवा मुद्दा सुद्धा कशा प्रकारे करायला पाहिजे आणि प्रश्नामध्ये त्याचा वापर कसा करायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला या पुस्तकातून कळेल. त्याच्यानंतर पुस्तकामध्ये अनेक उदाहरणं वापरलेली आहेत जी तुम्हाला परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाची आहेत, तर त्यामुळे तुमची एक उदाहरणाची सुद्धा चांगली लिस्ट तयार होईल. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता गव्हर्नमेंटचे इकॉनॉमिक सर्वे बघा, गव्हर्नमेंटचे बजेटचे रिपोर्ट्स बघा किंवा कोणत्याही गव्हर्नमेंट लेवलचे डॉक्युमेंट्स बघा, त्याच्यामध्ये भारतीय परंपरा, तत्वविचार याच्यावरती प्राधान्याने भर दिलेला आहे. म्हणजे बजेट प्रेझेंट करतानाच अर्थमंत्री बसवेश्वरांच्या एका दोह्यातून किंवा बसवेश्वरांच्याच एका वचनातून सुरुवात करतात. मग माझ्या पेपरमध्ये पण ते रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे. मग या पेपरमध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पानोपानी भारतीय विचार, भारतीय परंपरा यांतील मूल्य आणि नीती विचार दिसेल. मग तो भगवद्गीता असेल, जैन परंपरा असेल, शीख परंपरा असेल, अशा अक्रॉस इंडिया भारताला रिप्रेझेंट करणाऱ्या मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. केस स्टडीचा सेपरेट सेक्शन आहे ज्याच्यामध्ये आपण 2013 ते 2024च्या सगळ्या UPSCने आतापर्यंत विचारलेल्या केस स्टडीची उत्तरं लिहिलेली आहेत. एक प्रकारे केस स्टडीच्या सेक्शनसाठी दुसऱ्या कुठल्याही पुस्तकाची तुम्हाला गरज पडणार नाही, अशा प्रकारे पुस्तकाची रचना आहे. केस स्टडीमध्ये सुरुवात कशी करावी, केस स्टडीमध्ये शेवट कसा करायचा, केस स्टडीमध्ये मुद्द्यांचे प्राधान्यक्रम कसे ठेवायचे याच्याबद्दलचं एक क्लिअर अंडरस्टँडिंग तुम्हाला ह्या पुस्तकातून मिळेल. सो इथिक्स किंवा मराठी माध्यमातून तयारी करताना जे दर्जेदार संदर्भ साहित्याच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांची एक ओरड असते की ते संदर्भ साहित्य उपलब्ध नाहीये. के सागर प्रकाशनाची ही सततची भूमिका राहिलेली आहे की मराठीमध्ये संदर्भ साहित्य निश्चितपणे उपलब्ध आहे, विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत. विद्यार्थ्यांपर्यंत आणखी एक GS4 नवीन पॅटर्ननुसार दर्जेदार संदर्भ साहित्य पोहोचवण्याचा हा के सागर प्रकाशनाचा आणखी एक प्रयत्न आहे. तुम्हाला ह्या पुस्तकाची तुमच्या UPSCच्या जर्नीमध्ये, MPSCच्या जर्नीमध्ये आणि मार्क्स मिळवण्याच्या कंटेक्स्टमध्ये निश्चित मदत होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.